तुम्हाला ऑफिस पॉलिटिक्सची भीती वाटते का? किंवा तुमचं स्वतःचं काम बॉस पुढे मांडायला सुद्धा तुम्हाला भीती वाटते का? मग या सर्वांचा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. आज मी तुम्हाला अशी एक वस्तू दाखवणार आहे ज्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि ऑफिस पॉलिटिक्ससाठी लढण्याची तुमची हिंमतही वाढेल. चला तर सुरू करूया. आज आपण बघणार आहोत tiger eye stone आणि या संपूर्ण टायगर I स्टोनची माहिती आपल्याला देणार आहे साक्षी. खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते, आपल्या दुकानात तुमचं स्वागत आहे.
ओके, सो तुम्ही बघू शकता इथे tiger eye stone ठेवलेले आहेत आणि तेही वेगवेगळ्या पद्धतीचे ठेवलेले आहेत. जसं ब्रेसलेट आहे, माळा आहे, ऑफिसमध्ये ठेवण्यासाठी हे फिअर बॉल्स आहे किंवा ट्री आहे. तर तुम्हाला tiger eye stone मिळणार आहे आणि हा तुमचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी नक्कीच मदत करणार आहे. परंतु तो कसा फायदेकारक ठरणार आहे, तो कसा परिधान करायचा, आपल्या घरात ठेवायचा किंवा ऑफिसमध्ये ठेवायचा असेल तर तो कोणत्या पद्धतीने ठेवायचा, त्यासाठी काही विशेष मंत्र आहे का किंवा काही प्रोसेस आहे का, तर हे संपूर्ण आपण आता जाणून घेणार आहोत. तर जसं मी सांगितलं की tiger eye stone जो आहे तो फॅशनसाठी तर तुम्ही परिधान करू शकता, परंतु ते एक एनर्जी बूस्टर म्हणून सुद्धा वापरू शकता. आधी आपण संपूर्ण ब्रेसलेट एक्सप्लोअर करूया, हे आपण कोणत्या पद्धतीने वेअर करू शकतो आणि कोणी वेअर करायचे, तर हे संपूर्ण जाणून घेऊया.
हम्म
जसे तुम्ही हे बघू शकता, खूप सुंदर आहे आणि वजनदार सुद्धा आहे आणि हे शंभर टक्के खरे स्टोन आहेत. तर याची चमक बघू शकता, कारण याचे व्हायब्रेशन जे आहे ते माझ्या हाताला सुद्धा जाणवत आहेत. तर हे आपण कशा पद्धतीने परिधान करू शकतो?
आप एक बार जब प्रोडक्ट परचेज करते हैं, आप उसको लेफ्ट हैंड में रखिए, राइट से कवर कीजिए और उसमें आप जो पर्पस से वेयर कर रहे हैं, कॉन्फिडेंस, करेज या जो भी पर्पस से आप वेयर कर रहे हैं वो बोल के मैनिफेस्ट करके फिर उसको वेयर करिए और उसको नेक्स्ट डे नहाने के बाद वेयर करना है और ये जो पद्धति है वो भी उसके बाद ही करना है.
एकंदरीतच आपण आपल्या आपण ज्या आपण देवाला मानतोय त्या देवांचा मंत्र जाप केला तरीही ऍक्टिव्ह होऊ शकतो.
हम्म यस, और अच्छा हो जाएगा और एक्टिवेट हो जाएगा और पावरफुल हो जाएगा.
अच्छा, ओके ओके. जर तुम्हाला कुठल्याही प्रकारची भीती वाटत असेल, स्टेजवर बोलायची भीती वाटत असेल किंवा ऑफिसमध्ये जाताना सुद्धा तुम्हाला पॉलिटिक्सची भीती वाटत असेल, जसं मी आधी सांगितलं, याही व्यतिरिक्त इंटरव्ह्यूला जाताना सुद्धा खूप भीती वाटत असेल, तर तुम्ही फक्त हे ब्रेसलेट परिधान करून तुमची भीती घालवू शकता आणि एनर्जी वाढवू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे. आणि जसं साक्षीने सांगितलं की तुम्ही दुसऱ्या दिवशी अंघोळ करून छान आपल्या देवाचं नामस्मरण करत हे दोन्ही हातांमध्ये असं ठेवून आपण याची एनर्जी बूस्ट करू शकतो आणि त्यानंतर ते परिधान करू शकतो. जसे इथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे ब्रेसलेट बघू शकता, तर हे याच्यात कलर पण आणि हे रंग वेगळे दिसत आहेत. तर
यस, इसमें क्या होता है, टाइगर में कलर्स आते हैं जैसे रेड टाइगर, ब्लू टाइगर, ये एक कॉम्बिनेशन में हमने बनाया हुआ है मल्टी टाइगर. इसमें साइजेस भी आते हैं, जैसे ये ट्वेल्व एम एम है, ये फोर्टीन एम एम है, ten M M, eight M M, six M M, आपको सब साइजेस मिल जाएंगे हमारे पास विथ डिफरेंट क्वालिटीज़. हमारे पास दो से तीन क्वालिटी अवेलेबल है टाइगर आई में.
उसके बाद इसमें एक कटिंग वाले आते हैं, ये रेक्टेंगल शेप है, ये पिरामिड शेप है, ये भी एक डिफरेंट शेप आता है, इसमें ये एक शेप है। ये सब डिफरेंट शेप्स के टाइगर आई है। आप कोई भी वेयर कर सकते हैं, इफेक्ट आपको सब में सेम ही आएगा।
अ, ज्या पद्धतीने मी सांगितलं की जर तुम्हाला नवीन लोकांना भेटताना भीती वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे हे ब्रेसलेट परिधान करू शकता. आणि कोणत्याही प्रकारची मनात शंका येत असेल तर अ, जसं की मी हे करू शकत नाही असे निगेटिव्ह फिलिंग्स जर तुम्हाला येत असेल तर हे परिधान केल्याने नक्कीच तुम्हाला अ, फायदे जाणवू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला मीटिंगमध्ये, आपल्या ऑफिसच्या मीटिंगमध्ये जायचं असेल, इंटरव्ह्यूला जायचं असेल तर तुम्ही लीडर जर असाल आणि तुम्हाला प्रेझेंटेशन द्यायला सुद्धा भीती वाटत असेल तर हे ब्रेसलेट परिधान करून तुम्ही नक्कीच आपली एनर्जी वाढवू शकता. अ, याही व्यतिरिक्त ऑफिसमध्ये सुद्धा अनेक लोकं असतात जे आपल्या अ, प्रगतीमुळे जळत असतात, तर त्यांचं प्रोटेक्शन जर तुम्हाला हवं असेल तरीसुद्धा तुम्ही हे ब्रेसलेट परिधान करू शकता. आणि हे विशेषतः कुठल्या हातामध्ये परिधान करायचं आहे काही सांगू शकाल?
आप लेफ्ट हैंड में भी वेयर कर सकते हैं, राइट में भी वेयर कर सकते हैं, उसमें कोई इश्यूज नहीं है, कोई भी बेनिफिट्स चेंज नहीं होते हैं, आपको दोनों में इफेक्ट आएगा।
ओके. ब्रेसलेट व्यतिरिक्त याची जी माळा आहे ती सुद्धा अतिशय शक्तिशाली मानली गेली आहे, तर याचा सुद्धा आपण कसा उपयोग करू शकतो? हे मंत्रजपासाठी करू शकतो?
हाँ, आप मंत्र जाप भी कर सकते हैं, इसको वेयर भी कर सकते हैं। इसमें मल्टी मल्टीपल साइजेस आते हैं।
ओके.
ये सिक्स एम एम है, ये एट एम एम है, ये टेन एम एम का माला आएगा, ये फिफ्टी फोर बीट्स की माला है।
ओके.
इसमें ये नेकलेस आएगा, इस पे ये सिर्फ वेयरिंग पर्पस के लिए है।
तर बघा, माळा या मंत्रजपासाठी तुम्ही उपयोग अ, करू शकता. याचबरोबर याने राग सुद्धा नियंत्रित होतो असं म्हणतात, तर याचे फायदे तुम्ही नक्कीच अनुभवू शकता. त्यानंतर अ, तुम्हाला बऱ्याचदा ब्रेसलेट परिधान करून राहणं शक्य नसतं किंवा माळा परिधान करून राहणं शक्य नसतं किंवा प्रत्येक वेळेला आपल्याला माळा अ, हवं तिथे घेऊन जाणं सुद्धा शक्य नसतं. तर अशा वेळी आपण अ, अंगठीच्या स्वरूपात किंवा स्पेशली अँकलेटच्या स्वरूपात ते परिधान करू शकता. आणि बऱ्याचदा आपण बघतो की अनेक स्टोनमध्ये अँकलेटसुद्धा आलेले आहेत, पायराईट अँकलेटसुद्धा आपण बघतो, तर तसा टायगर I स्टोनमध्ये सुद्धा तुम्हाला अँकलेट बघायला मिळत आहेत. याच्याबद्दल काय सांगणार?
आ, ये आप अपने पैर में वेयर कर सकते हैं, ताकि अगर आपको चाहिए कि किसी को नहीं दिखे और आपको वेयर करना है तो आप इसको कोई भी एक लेग में भी वेयर कर सकते हैं या दोनों पैरों में भी पहन सकते हैं, दोनों ही चलेगा। ज़रूरी नहीं है कि दोनों पैर में ही वेयर करना पड़ेगा।
ओके.
आ, ये कटिंग में है और बहुत ही सुंदर दिखता है पहनने पे।
विशेषतः असं म्हणतात की जर आपल्याला खूप ओव्हर थिंकिंगची सवय असेल, खूप विचार करत असाल, मानसिक अस्वस्थता जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्हाला शांत करण्यासाठी टायगर I स्टोनचं हे अँकलेट नक्कीच उपयुक्त ठरू शकेल, कारण हे जमिनीशी जोडलेलं असतं आणि आपण जर पायात घातलं तर ती एनर्जी आणखी बूस्ट होते आणि आपल्याला मानसिक शांती मिळण्यास मदत मिळते असं म्हणतात. तर याचे सुद्धा बेनिफिट्स तुम्ही नक्कीच अनुभवू शकता. अँकलेट व्यतिरिक्त तुम्ही रिंगसुद्धा परिधान करू शकता. हे बघा, वेगवेगळ्या साईजमध्ये आकारामध्ये बनलेल्या आहेत आणि दिसायलाही उत्तम दिसतं.
त्यानंतर तुम्ही स्वतःचं जर नेकलेस बनवून घ्यायचं असेल किंवा रिंग साईजमध्ये बनवून घ्यायचं असेल तर अशा प्रकारचे स्टोनसुद्धा आहेत जे तुम्ही तुमच्या परीने बनवून घेऊ शकता. हे सुद्धा आपण नेकलेसमध्ये परिधान करू शकतो. यामुळे तुम्हाला नक्कीच ऊर्जा जाणवेल. आणि याही व्यतिरिक्त जर तुम्हाला हे सर्व हातात परिधान करायला, गळ्यात परिधान करायला किंवा अँकलेट म्हणून जर तुम्ही वापरणार नसाल तर याही व्यतिरिक्त तुम्ही ऑफिसच्या डेस्कसाठी सुद्धा काही वस्तू घेऊ शकता टायगर I स्टोनपासून बनलेल्या. तर याच्यामध्ये तुम्ही औल बघू शकता. हे एक लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि यामुळे तुमच्या ऑफिसवर किंवा बिझनेसच्या ठिकाणी जर तुम्ही ठेवलात तर यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारण्यास नक्कीच मदत होते आणि जी निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होण्यास मदत मिळते. तर अशा प्रकारचे हे औल तुम्ही ठेवू शकता. याही व्यतिरिक्त लक्ष्मी आणि गणेश, कोणालाही न माहिती होता तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी टायगर I स्टोनपासून बनलेले माता लक्ष्मी आणि गणेश प्रतिमा तुम्ही ऑफिसच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी ठेवू शकता. अगदी आपल्या डेस्कवर सुद्धा तुम्ही ठेवू शकता. यामुळे तुम्हाला नक्कीच याचे फायदे मिळण्यास मदत होतील. आणि याही व्यतिरिक्त जर तुम्हाला हे सर्व घेणं शक्य नसेल तर असे एक टंबलसुद्धा मिळतात जे तुम्ही आपल्या पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकता, खिशामध्ये ठेवू शकता आणि ती एनर्जी अनुभवू शकता. त्यानंतर तुम्ही असे फिअर बॉलसुद्धा आपल्या ऑफिस डेस्कवर ठेवू शकता. जसं मी आधी सांगितलं की मीटिंग असेल किंवा तुमचा इंटरव्ह्यू असेल तर तुम्हाला भीती वाटत असेल कुठल्याही कारणाची किंवा मानसिक दडपण तुमच्यावर येत असेल तर हे फिअर बॉल तुम्ही आपल्या डेस्कवर ठेवू शकता. आणि तुम्हाला जर खूप कामाचं टेन्शन आलं असेल तर तुम्ही असं हातामध्ये घेऊन त्याला फिरवूसुद्धा शकता. यामुळे सुद्धा तुमचा तणाव कमी होण्यास मदत मिळेल. याही व्यतिरिक्त तुम्हाला इथे दिसतंय ते ट्री, असं छोटंसं ट्री तुम्ही ठेवू शकता ऑफिस डेस्क सजवण्यासाठी सुद्धा आणि यापासून तुम्हाला न कळत एनर्जी मिळत राहील आणि तुमची जी भीती आहे ती कायमची दूर होईल. एवढंच नाही तर तुम्हाला आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यासाठी सुद्धा मदत मिळेल. तर अशा प्रकारचे वेगवेगळे ट्री सुद्धा आहेत जे खूप सुंदरही दिसतात आणि अट्रॅक्टिव्ह, युनिक दिसतात आणि यामुळे तुम्हाला फायदेच होऊ शकतात. त्याचबरोबर आता महाशिवरात्री येत आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला शिवलिंग सुद्धा इथे मिळणार आहे टायगर I स्टोनपासून बनलेलं. जर तुम्हाला हे हवं असेल तर तुम्ही हे सुद्धा इथनं घेऊन जाऊ शकता. टायगर I स्टोनपासून बनलेले या सर्व प्रॉडक्ट व्यतिरिक्त तुम्ही हे टॉवर सुद्धा घेऊ शकता. ज्यांना अभ्यासात भीती वाटत असेल, परीक्षेची भीती वाटत असेल तर ते अशा प्रकारचे हे टॉवर्स ठेवू शकता. स्टडी टेबलवर तुम्ही ठेवू शकता. ऑफिसच्या ठिकाणी तर वेगवेगळे व्हेरायटी आहेच, हे सुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हे मोठे श्री गणेश नको असतील तर याच्यामध्ये छोटा साईज सुद्धा श्री गणेशाच्या मूर्तीचा तुम्हाला मिळणार आहे आणि हे ऑल सुद्धा मिळणार आहे. तर असे छोटे छोटे आहेत स्टोन, पण ते खूप फायदेकारक मानले जातात. तर तुम्ही याचे फायदे नक्कीच अनुभवू शकता.
हे जे tiger eye stone आहे यापासून बनलेले जेवढेही प्रॉडक्ट आहे ते तुम्हाला नक्कीच एनर्जी देणारे आहे. शिवाय तुम्ही काही उपायसुद्धा करू शकता. तुम्ही जर मेडिटेशन करत असाल तर यापैकी कुठलीही वस्तू घेऊन आपण आपल्या मॅटच्या बाजूलाही ठेवू शकता, तुम्ही ब्रेसलेट म्हणून परिधान करू शकता. अ, याही व्यतिरिक्त तुम्ही आणखी उपाय करू शकता, जसं की पंधरा ते वीस मिनटं जर तुम्ही हे अ, टायगर I स्टोनचं टंबल आपल्या नाभीवर ठेवून पंधरा मिनटं जरी मेडिटेशन केलं तरी त्याची एनर्जी तुम्हाला जाणवणार आहे आणि तुमचा आत्मविश्वास बूस्ट होण्यासाठी नक्कीच मदत मिळणार आहे. तर अशा प्रकारचे हे tiger eye stone आहे जे आपल्याला भरपूर एनर्जी प्रदान करतात, आर्थिक मदत करतात, शिवाय आपला आत्मविश्वास वाढवतात आणि कुठल्याही कामाला जाताना तुम्ही अशा प्रकारचे हे tiger eye stone स्वतःजवळ बाळगू शकता. याचे नक्कीच तुम्हाला फायदे होणार आहे. याही व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या प्रकारचा स्टोन सूट करणार आहे ते ऑरा स्कॅनिंग करून, अ, तुम्हाला ती सांगू शकते. तर त्याचा डेमो सुद्धा तुम्ही बघू शकता.
क्या आप मुझे बता सकते हैं आप हंड्रेड परसेंट येस में जवाब कैसे देंगे? सो, इसका मतलब होता है हंड्रेड परसेंट येस.
ओके.
क्या आप मुझे बता सकते हैं आप नेगेटिव में जवाब कैसे देंगे? तो ये नेगेटिव हो जाएगा. क्या आप मुझे बताएंगे कि आप फिफ्टी परसेंट येस में जवाब कैसे देंगे? ये फिफ्टी परसेंट हो गया. अभी आप अपने हाथ में कोई भी क्रिस्टल का ब्रेसलेट पकड़ लीजिए, मैं आपको बताती हूँ ये आपके लिए कितना बेनिफिशियल रहेगा.
ओके.
क्या आप मुझे बता सकते हैं ये एमेथिस्ट ब्रेसलेट जो शायरा जी ने अपने हाथ में रखा है वो उन्हें कितने फ़ायदेमंद है? ये आपको सूट करेगा और हंड्रेड परसेंट बेनिफिट भी देगा.
ओके.
तो ऐसे हम अपने डिफरेंट डिफरेंट क्रिस्टल्स के लिए चेक करवा सकते हैं अपने सेवन चक्र जो बॉडी है वो कितने एक्टिव है और कौन सा एक्टिव नहीं है, हम उसके लिए आपको रेमेडी या क्रिस्टल प्रोवाइड कर देंगे.
ओके. ओके.
तो आप उसको फॉलो करके अपने चक्रस को और एक्टिवेट और पावरफुल कर सकते हैं. आपके जो प्लैनेट्स है वो कौन से प्लैनेट आपके एक्टिव है, कितने परसेंट एक्टिव है, किस पे आपको वर्क करना है, वो सब हम बताएंगे.
Okay.
और कलर्स, कौन से कलर आपको ज़्यादा प्रेफरेंस करना है, जैसे आप कोई मीटिंग के लिए जा रहे हैं या बड़ा काम करने जा रहे हैं तो आपको कौन सा कलर प्रेफर करना है और कौन सा अवॉइड करना है.
ओके. वा
बहुत सी चीज़ें आप उसमें आपका कोई भी प्रॉपर्टी रिलेटेड, Money रिलेटेड कुछ भी क्वेश्चन हो एक्स्ट्रा भी आप कुछ भी पूछ सकते हैं.
वा. तर बघा, तुम्हाला प्रत्येक समस्येचं समाधान मिळणार आहे. इथे तुम्हाला साक्षी देणारच आहे. आणि जसं सांगितलं की कोणता क्रिस्टल तुम्ही परिधान करायचा, याही व्यतिरिक्त तुम्ही कोणत्या कलरचे कपडे घालायला पाहिजेत, हे सर्व जर तुम्ही योग्य पद्धतीने केलं तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. पण आता हे सर्व स्टोन जे आहे ते ॲक्टिवेट कसे करायचं, तर त्याच्यासाठी तुम्हाला मिळते ही सेलेनाइट प्लेट, ही सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. आणि इथे तुम्हाला वेगवेगळे प्रिंट सुद्धा मिळणार आहे. अशा प्रकारची ही सेलेनाइट प्लेट ही तुमच्या स्टोनला आणखी बूस्ट करते आणि एनर्जी देते. तर तुम्ही ही सेलेनाइट प्लेट सुद्धा घेऊन जाऊ शकता इथनं. पण ही संपूर्ण खरेदी तुम्ही करणार कुठे, तर भुलेश्वरला आलात तर माधवबाग कंपाऊंडमध्ये Babulal Ramchand Kanthi Mala Wale ही शॉप आहे, सी पी टँक रोडवर लक्ष्मीनारायण टेम्पलच्या आतमध्ये. तर इथे कंपाऊंडमध्येच ही शॉप आहे. इथे तुम्हाला साक्षी ह्या सर्व स्टोनची माहिती देईल आणि तुम्हाला गाईडसुद्धा करणार आहे. आणि तब्बल सहा जनरेशन ही शॉप चालवत आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अ, अग्रवाल सर आहेत, अमित अग्रवाल सर, त्यानंतर साक्षी आहे आणि त्यानंतर धीर अग्रवाल सुद्धा आहेत. तर ही सहावी जनरेशन मिळून ही शॉप चालवत आहेत. तर तुम्ही अ, हा विश्वास बघू शकता, पिढ्यानपिढ्या जपला जात आहे आणि इथे मिळणारे संपूर्ण स्टोन हे शंभर टक्के प्युअर असणार आहे आणि खरे असणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही या शॉपला नक्की भेट द्या आणि हे स्टोन घेऊन अनुभव सांगायला विसरू नका. आता इथे येऊन तुम्ही हे स्टोन खरेदी करू शकता किंवा अगदी घर बसल्यासुद्धा मागवू शकता ऑनलाईन शॉपिंग करून. तर तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट डिटेल दिलेला आहे, तर तुम्ही व्हॉट्सअप नंबरवर आपली ऑर्डर देऊ शकता आणि घरबसल्या हे प्रॉडक्ट मागवू शकता. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आम्ही इथे संपवतोय. याही व्यतिरिक्त आणखी नवीन नवीन स्टोन आपण घेऊन येणार आहोत, त्याचे बेनिफिट्स आणि फायदे तुम्हाला नक्कीच सांगूया. तोपर्यंत पाहत रहा Lokmat Bhakti. नमस्कार.